नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज तारीख आहे 2 जानेवारी 2025 आणि आजचा जे वार आहे गुरुवार आहे. काल ब्लॉग बनवला नाही आपण, सुरू म्हणजे सुट्टीवर होतो, घरीच होतो काल दिवसभर. नवीन वर्षाची सुरुवात एकदम आरामाने केली. असंच सुखासमाधानीचा दिवस म्हणजे नवीन वर्ष जावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करून आपल्या आज कामाला सुरुवात करूयात. आणि आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे 3 वाजून 40 मिनटं झाले आहेत, 36 मिनटं आहेत पण आपण 40 पकडू. तर आत्ता आपण ब्लॉगला सुरू करूयात आणि आज नाईट करण्याचा विचार आहे. बघूयात संध्याकाळी किती वाजेपर्यंत काम करू शकतो. आणि आत्ता सध्या आपण जेवण करत आहे. सगळ्या ॲप आता लॉग इन करून घेऊयात आणि बघूयात. आता थोडंसं आपला ओलाचा प्रॉब्लेम चालू आहे, त्यामुळं आपल्याकडे आता ओला काही नसणार आहे. अजून बघूयात किती दिवस लागतील ओलाला चालू व्हायला, अजून काही कन्फर्म नाही आहे. त्यामुळं बाकी मग आता रॅपिडो आणि उबर आपण चालू शकतो. ठीक आहे, आता आधी जेवण करून घेऊयात आणि बघूयात. आता घरीच आहोत म्हटल्यानंतर ट्रिप कधी पडेल काय सांगता येत नाही. तरी आता संध्याकाळचा टाईम इकडून इकडून लवकर पडण्याचे चान्सेस वाढतील. ठीक आहे, बाकीचं करतो अपडेट. चला भेटूयात आपण लगेच. अशा प्रकारे आपल्या 3 ट्रिप कंप्लीट झालेल्या आहेत. 5:30 वाजता आपल्याला घरून ट्रिप पडली होती रॅपिडोवरती. सुरुवात चांगली केली रॅपिडोनी. 526 रुपये दिलेत आपल्याला. 35 किलोमीटरचे डायरेक्ट आपण द्वारका सिटीतून आपल्याला ट्रिप पडली होती कोरेगाव पार्कची. तर त्या ट्रिपचे आपल्याला दिले होते 526 रुपये रॅपिडोनी. आणि ती ट्रिप कंप्लीट करायला आपल्याला वेळ लागला होता 1 तास 30 मिनिट आहे, म्हणजे 1.5 तास लागला आपल्याला ते ट्रिप कंप्लीट करायला. आणि अंतर पण खूप कमी होतं आणि फेअर एक नंबर दिला होता रॅपिडोनी. त्यामुळं मग निघालो घरून आपण, नाही तर आज पण प्लॅन नव्हता घरून निघायचा. तर ते कंप्लीट झाल्यानंतर ट्रिप आपल्याला तिथूनच एक रॅपिडोवरच परत आले होते. 700 मीटर पिकअप होता ते पण. त्याच्यानंतर ते जी ट्रिप होती सिम्बोसिसची होती, सूसच्या पलीकडं लवळीच्या तिकडे, म्हणजे हिंजवडीच्या एरियामधली समजा आपण असं म्हणू शकतो. आणि त्या ट्रिपचे आपल्याला 354 रुपये दिलेत. 1 तास वेळ लागला आपल्याला ते ट्रिप कंप्लीट करायला. आणि त्याच्यानंतर तिथूनच एक आपल्याला आत्ता एक जस्ट आपल्याला उबरवरती आली होती, 376 रुपये फेअर दाखवला होता 26 किलोमीटरसाठी. आणि 26 किलोमीटरचे आपल्याला दिलेत उबरने 350 रुपये. तेच मेहरबानी उबरची, तेवढी ट्रिप एक चांगली दिली आहे. बाकीचा मग एवढा घाण रेट चालू आहे उबरचा. 31stच्या दिवशी आपण जे प्रायव्हेट केली होती ट्रिप, त्याचा काय आपण ब्लॉग वगैरे बनवला नाही. पण जी की ते 31stला आपण आलो होतो प्रायव्हेट ट्रिप घेऊन बाहेर, पण त्या दिवशी पण सहज मी चालू करून बघितलं होतं, एवढा घाण रेट देत होता उबर. तर सध्या उबरचा एकदम बेकार रेट चालू आहे, त्यामुळे मी उबर वापरणं खूपच कमी केलं आहे. आणि माझ्या ओलाचा प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळं मला आता थोडा खूपच अडचण येते ट्रिप कंप्लीट करण्यासाठी किंवा बिझनेस करण्यासाठी.
तर आपण आत्ता रॅपिडो चालू करून घेऊयात आणि उबर आहे, फेअर चांगला दिसला ते ट्रिप घ्यायची, नाही तर कुठलीच ट्रिप घ्यायची नाही असं ठरवून ते चांगलं चालू ठेवलं होतं. पण एक ट्रिप आपल्याला आले तिथून, आपल्याला त्या अडरानातून आणली ट्रिपने इकडे. आता आहोत आपण एअरपोर्टला आणि 26 किलोमीटरचे 350 रुपये दिलेत. ठीक आहे, असो. आता बघूयात नेक्स्ट ट्रिप रॅपिडोवर कुठली पडते आणि ज्या ट्रिपला आपण, ठीक आहे, असो, बाकीचं करतो अपडेट काय असेल ते. आणि आत्ता जे वेळ झाला आहे 9 वाजून 59 मिनिटे, म्हणजे 10 वाजलेत आणि आपली गाडी आत्तापर्यंत चालली 86 किलोमीटर. मिनटं दाखवतो. 10 वाजून 59 मिनिटे, 86.8 किलोमीटर गाडी चाललेली आहे. आणि ह्यामध्ये आपण CNG भरून घेतला आहे 692चा. चिखलीमध्ये जे पहिली ट्रिप कंप्लीट करत होतो त्या ठिकाणीच आपण CNG भरून घेतला आहे कस्टमर संग बोलून. तर ठीक आहे, बघूयात आता आपल्याला नेक्स्ट ट्रिप कुठली पडते. तर मित्रांनो, आपण आत्ता आलो आहोत घरी. आत्ता वाजले तर 12 वाजून 30 मिनटं झालेले आहेत आणि आज टोटल आपली गाडी चालली आहे आत्ता 5:30 वाजल्यापासून 136 किलोमीटर. तर आपण ज्या कस्टमरला आज संध्याकाळच्या टाईमला 5, 5:30 वाजताला पिकअप केलं होतं इथून द्वारका सिटीमधून, त्या कस्टमरला आपण कोरेगाव पार्कमध्ये सोडलं होतं आणि त्यांनी आपला नंबर वगैरे घेऊन ठेवला होता. म्हणजे संध्याकाळी त्यांना परत यायचं होतं, तर त्यांनी घेऊन ठेवला किंवा आपण घेऊन ठेवला म्हणलं तरी काही हरकत नाही. म्हणजे आपल्या घराकडची ट्रिप भेटणं आपल्याला चांगली लांबची म्हणून, एक तर लांबची ट्रिप आणि घराकडची ट्रिप म्हणून या हेतूने मी त्यांचा नंबर दिला त्यांना आणि घेतला पण त्यांचा नंबर. आणि लगेच ते म्हणले मला 2-3 तासामध्ये परत यायचं आहे. त्यामुळं म्हणलं पण ठीक आहे, काय हरकत नाही, आपण थोडंसं इथं 2-3 ट्रिप कंप्लीट करू आणि त्यानंतर आपण घरी जाता येईल आपल्याला पण आणि त्यांना पण, आपला बिझनेस पण म्हणजे बेनिफिट होईल आपल्याला त्या ट्रिपचं. म्हणून त्यांना मी पर्सनली सांगितलं होतं तर मी येऊन जाईल म्हणून. मग मी तिथं त्यांना 10:30ला कॉल केला, तर म्हणलं ठीक आहे, एक 10-15 मिनटात करतो. <clears throat> मग ते 11 वाजेपर्यंत निघाले तिथून आणि जस्ट आपण इथं एक 10 मिनटं झाले येऊन थांबलो. ठीक आहे, मग त्यांच्याकडनं 500 रुपये घेतलेत, म्हणजे एकदम चांगला फेअर आहे आपल्यासाठी ते. आणि जसं जसं बुकिंग जर आली असती, जरी घराकडची आली असती बुकिंग तरी 37-38 किलोमीटरचे फक्त 400 रुपयाच्या कमी दिले असते, जास्त दिले नसते उबरने आपल्याला. आपलं चालू आहे ओलाचा प्रॉब्लेम. बघूया तर उद्या जाऊन ऑफिसला जमलं तर ओलाच्या काय झालं आपल्या ॲपला, ते जमत नाही, मी स्वतः करून बघत होतो.
पण ते नो अटॅच कार म्हणून असं येतं डायरेक्टली. मग काय तर प्रॉब्लेम झाला आहे, त्याला बघावं लागेल चांगलं. हो, कारण ओला उबर खूप घाण रेट देते आणि ओला आणि उबरवर, ओला आणि रॅपिडोवर आपण तोपर्यंत चालू शकतो जोपर्यंत उबरचे रेट चांगले होत नाही तोपर्यंत. हां, कुठल्याही एका ॲपवर डिपेंड राहून आपलं चालणार नाही. त्यासाठी उद्याला आपण 99% प्रयत्न करूयात उद्या ते काय झालं काय नाही चेक करण्यासाठी. ठीक आहे, मग काय आता अशा प्रकारे मग आपण संध्याकाळच्या टाईमलाच घराच्या बाहेर पडलो आणि संध्याकाळी परत 12:30पर्यंत आपण आत्ता घरी आलो. काय कलेक्शन वगैरे तेवढं खास नाही आहे, पण आपण सुरुवातीला किंवा मध्यंतरीच्या काळामध्ये जेव्हापासून आपण गाडी चालवायला स्टार्ट केली ओला उबरसाठी, तर त्या वेळेमध्ये जेवढं आपलं टार्गेट असायचं तेवढं टार्गेट आपण एक 5 ते 6 तासामध्ये कंप्लीट करून आता घरी आलो. हे एवढं आहे. आणि मी आजपासून असं ठरवतो आहे की टोटल अमाऊंट किंवा बाकीच्या काही टोटल अमाऊंट सांगणार नाही, फक्त बाकी सगळ्या गोष्टी आपण व्हिडिओमध्ये आपण शेअर करत जाऊ. ठीक आहे, तर मग अशा प्रकारे आपण ह्या ब्लॉगला आजच्या इथंच एंड करूयात आणि भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.